36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजांचा निषेध करत त्यांना कठोर शासन करण्यात यावं या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी सिल्लोड शहरात अल्पसंख्याक संघर्ष समितीच्या वतीनं मुस्लिम आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चाला मुस्लिम समाजानं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलाय. सिल्लोड शहरामध्ये अल्पसंख्याक संघर्ष समिती सिल्लोड सोयगावच्या वतीनं रामगिरी महाराजांच्या निषेधार्थ आणि वक्फ बोर्ड बरखास्त बिल रद्द करावे या मागणीसाठी आणि इतर मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चाला सिल्लोड सोयगाव तालुक्यातील मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोर्चामध्ये सरकार आणि रामगिरी महाराजांच्या विरोधामध्ये घोषणा देण्यात आल्या. भगवान महावीर चौकामध्ये मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. या निषेध सभेमध्ये मुफ्ती अब्दुल रहमान, हाफिज अख्तर कुरेशी, मौलाना मोहम्मद अली कुरेशी, मुफ्ती मोहम्मद अजहर यांच्यासह माजी नगराध्यक्ष बनेगा पठाण, कॉम्रेड सय्यद अनीस, शेख मुख्तार बबलू, शेख अक्रम, सय्यद अजहर फुलंब्रीकर, निजाम रजवी आदींनी मनोगत व्यक्त केलंय. सरकार भेदभाव दुटप्पी भूमिका घेत असल्याची टीका करत चौफेर प्रहार केले. राज्य आणि केंद्रातील सरकार घटनेला पायदळी तुडवत असून मुस्लिमांना सावत्रपणाची वागणूक देत असल्याचा आरोप सभेतून वक्तव्यांनी केलाय. मुस्लिमांनी किमान आपल्या न्याय हक्कासाठी संघटित होणं ही काळाची गरज असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. मोर्चेकरांच्या वतीनं प्रभारी तहसीलदार शेख हारून आणि पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय.
900 साल हुकूमत करने वाली कौम हम है. तुम तो अभी अभी के हैं, अभी अभी के हैं. सियासत से हमको मत डराओ. सारी दुनिया, सारा भारत सियासत के ऊपर चलता है. यहाँ का राष्ट्रपति हमने बनाया, यहाँ का पंतप्रधान हमने बनाया, यहाँ का मुख्यमंत्री हमने बनाया, यहाँ की सारी फौज ये जो है तो यह हमारी सरकार की है. यहाँ का कलेक्टर सरकार का है, यहाँ का कमिश्नर सरकार का है, यहाँ की पुलिस सरकार की है, यहाँ के कॉलेज सरकार के हैं, यहाँ के दवाखाने सरकार के हैं. सब चीजें जो है सरकार चलाती है. और सरकार कौन बनाता है? कौन बनाता सरकार? काय के जरिए बनाते हैं? अरे सियासत से दूर रहते क्या? हाँ? मजा तुम लो, गुलाब जामुन तुम टोको, गाजर का हलवा तुम खाओ और हमको काली गाजर हलाने लगाओ.
गाजर का हलवा वो खाएंगे, हमको खाली गाजर हलाल लगाएंगे, हलाते रहो, गाजर का हलवा है। तो ये सियासती स्टेज भी है, समाजी स्टेज भी है, धार्मिक स्टेज भी है, व्यापारी का स्टेज भी है, ये सारा स्टेज है। बहुत नहीं कहना कि हमको सियासत नहीं करना है। अगर ये बीमारी का अगर इलाज है, ये बीमारी का जैसा जाए तो ये हुआ था कोरोना, और कोरोना की एक वैक्सीन निकालने के लिए पूरी दुनिया पर।
मोर्चा आहे आजचा जो आहे तर आम्ही जे तर अल्पसंख्याक संघर्ष समितीच्या माध्यमानं सिल्लोड आणि सोयगाव या दोन तालुक्याच्या वतीनं हा मोर्चा जे तर आयोजित करण्यात आला होता. या मोर्चामध्ये हजारो लोक या ठिकाणी उपस्थित झाले. आमचा उद्देश फक्त हेच होता की या ठिकाणी जे आमच्यावरती जे संबंध या ठिकाणी हजरत मोहम्मद पैगंबर जे आमचे प्रेषित आहेत, ज्यांनी आम्हाला जे तर या ठिकाणी माणुसकीनं चालण्याचा जे तर मार्ग दाखवला, अशा जे तर या ठिकाणी प्रेषितावरती जे तर एक कोणीतरी उठसूट कोणीतरी उठतंय आणि काहीतरी त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप लावत आहे आणि हे मताची पोळी म्हणजे टाळूवरचं लोणी जे तर खाण्याचं प्रयत्न इथले जे तर या ठिकाणी राजकीय लोक जे तर यांना असं सांगायला लावतात. आणि त्याचं कारणच असं आहे का राजकीय लोक सांगायला लावतात का जेव्हा रामगिरी महाराजनं जे तर हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जे तर या ठिकाणी त्यांनी जे तर त्यांच्याविषयी अपशब्द वापरला आणि त्याला जे तर या ठिकाणी सगळ्या आमच्या मुस्लिम धर्मियांच्या जे तर भावना दुखवल्या आणि दुखवल्यानंतर पूर्ण जे तर ह्या रोष जे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिमांना जे तर रोष असताना, मुस्लिमांचा रोष असताना अशा ठिकाणी शिंदेसारखा एक मुख्यमंत्री जो जे तर संविधानिक पदावर बसत असताना सगळा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी जातोय आणि त्या ठिकाणी त्यांना सांगतोय का या ठिकाणी जे तर हे आमचं सरकार हे संतांच्या आशीर्वादाने आलेलं सरकार आहे, त्याला हे तो विसरलेला आहे. शिंदे सरकार हे विसरलेलं आहे का संविधानानुसार तुझं सरकार आलेलं आहे, लोकांच्या मताच्या नुसार तुझं सरकार आलेलं आहे. कोणी जे तर या ठिकाणी तू कुठल्याही मंदिरात फिरलं तर तुझं सरकार येऊ शकत नाही, कितीही संतांनी तुला आशीर्वाद दिला तर तुझं सरकार येऊ शकत नाही. जोपर्यंत संविधानाच्या नुसार इथं जे तर मतदार तुला आशीर्वाद देणार नाही मताच्या रूपानं, तोपर्यंत तुमचं कोणाचंच सरकार या ठिकाणी बनू शकत नाही. तुम्ही एकतर जे तर कोट्यवधी मतदारांचा या ठिकाणी अपमान केलेला आहे, याचापर्यंत मी या ठिकाणी निषेध करतो. दुसरी गोष्ट, या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही एक जे तर महाराष्ट्राला एक दिशा दाखवण्याचं काम आता जे तर आम्ही करणार आहोत. या मोर्चा जे तर फक्त जे तर राजकारणी मोर्चा नव्हता, आमच्या समाजामध्ये जी गरज होती का धार्मिक लोक बी आमच्याबरोबर आले पाहिजे, समाजकारण करणारे लोक बी आमच्याबरोबर आले पाहिजे, राजकारण करणारे लोक बी आमच्याबरोबर आले पाहिजे, पत्रकारसुद्धा आमच्याबरोबर आले पाहिजे, शिकलेली सवरलेली माणसंसुद्धा आमच्याबरोबर आली पाहिजे, इथला युवक नौजवानसुद्धा आमच्याबरोबर आला पाहिजे, इथला वयोवृद्ध जे तर या ठिकाणी आमचा ज्येष्ठ नागरिकसुद्धा आमच्यासोबत आला पाहिजे, तरच या महाराष्ट्राला एक नवी दिशा आम्ही दाखवू शकतो. आणि त्या पद्धतीने आम्ही त्याच्यामध्ये जे तर या ठिकाणी सक्सेस झालो, आम्हाला जे तर याचाच जे तर आनंद आहे. आता मी या ठिकाणी सिल्लोडहून संदेश देतो सर्व मुसलमानांना का आपण महाराष्ट्रामध्ये एक व्हा. तुमचं जे तर या ठिकाणी सर्व मुस्लिम समाजाने महाराष्ट्राच्या एक होऊन जे तर तुम्ही जे सांगतात का राजकारण करू नका, राजकारण खरं राजकारण करण्याची आता मुसलमानांची वेळ आलेली आहे आणि आम्ही ते करणार, ते करणार म्हणजे करणार आणि सगळे लोक आम्ही सोबत घेणार. त्याच्यात धार्मिक लोक राहणार, पत्रकार राहणार, सामाजिक कार्यकर्ते राहणार, व्यापारी राहणार, या ठिकाणी युवक राहणार आणि आमचे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक राहणार. सगळ्याचा आशीर्वाद या ठिकाणी आता बनेखा पठाण पूर्ण मराठवाड्याचा दौरा करणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी आमच्यासारखे जे कार्यकर्ता आहे एक परिवर्तन घडू इच्छितात अशा सगळ्या लोकांचं जे तर एक गठबंधन करून एक जे तर फेडरेशन तयार करून आम्ही सुद्धा आता पुढं जे तर राजकारणामध्ये उतरणार आहोत आणि आम्ही आता राजकारण करणार आहोत, कारण खरी राजकारण करणारी आम्ही आहोत, खरे राजकारण राज्य करणारे आम्ही आहोत. आम्ही राज्य केलेलं आहे. 1947 पूर्वी 225 वर्ष या ठिकाणी ज्या मराठ्यांचं जे तर नोंदी जे तर हैदराबादला जाऊन जे पाहिलं जातात ते रेकॉर्ड आम्ही लिहिलेला आहे. आम्ही जे आता मुस्लिमाच्या सरकारनं ते रेकॉर्ड लिहिलेलं आहे, त्या नोंदी आम्ही लिहिलेल्या आहे. आम्ही 47च्या पूर्वी आम्ही राज्य केलं, एक नाही दोन नाही 2.25 वर्ष 225 वर्ष राज्य केलं आम्ही. आणि हे 10 वर्षामध्ये जे तर मोदीचं सरकार त्याला जे तर इतके लोक जे तर नाव ठेवतात, खरं राज्य जर आमचं वाईट राहिलं असतं तर आजपर्यंत जे तर आमचं जे तर या ठिकाणी अनेक जे तर या ठिकाणी राजे आले गेले. छत्रपती शिवबाचं राज्य आहे, महात्मा फुल्यांचं राज्य आहे, राजश्री शाहू महाराजाचं राज्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राज्य आहे आणि या ठिकाणी मौलाना आझादाचं राज्य आहे. समतावादी जे तर महाराष्ट्र आहे, हे पुरोगामी महाराष्ट्र आहे. या ठिकाणी असे धंदे या शिंदेचे असे धंदे अजिबात पुढं चालणार नाही.
आज सिल्लोड या ठिकाणी जे आहे तर अल्पसंख्याक संघर्ष समितीच्या माध्यमातून एका मोर्चेचे आयोजन करण्यात आले होते आणि या मोर्चेचा उद्देश एकच होता, ज्या मागच्या आठवड्यामध्ये नाशिक या ठिकाणी रामगिरी या महाराजांनी, त्याला महाराज तर मी म्हणणार नाही, त्याला RSS आणि भाजपचा आणि शिंदे सेनाचा मी हस्तक म्हणेन, कारण की त्यांनी जगाला ज्यांनी शांतीचा मार्ग दाखवला, भाईचाऱ्याचा मार्ग दाखवला, जगाने जे आहे तर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लमला स्वीकारला, त्या आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या विरोधामध्ये ते ज्यांनी टिप्पणी केली त्या रामगिरीला अटक झाली पाहिजे. आणि आमची जी औकाफची जमीन आहे, जी मुसलमानाची जमीन आहे, त्याच्यावर केंद्र सरकार कानून आणणार आहे आणि ते आपल्या ताब्यामध्ये घेणार आहे. तर मुस्लिम प्रॉपर्टीला संरक्षण देण्यात यावे आणि फुलंब्री या ठिकाणी जे एका मुस्लिम तरुणाचा जे खून करण्यात आला त्यांच्या मारेकऱ्यांना जे आहे तर फाशी झाली पाहिजे, यासाठी जे आहे तर आजच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आहे. जेव्हापासून या देशामध्ये RSS आणि भाजपची सरकार आलेली आहे तेव्हापासून अल्पसंख्याक मुसलमानांना जे आता त्रास देण्याचं काम या ठिकाणी होत आहे, कारण की मुसलमान समाज आतापर्यंत एकजूट नव्हता आणि आतापर्यंत ज्या लोकांना ते आपला लीडर आपला नेता मानत होता त्यांनी ज्याला त्यांना मुसलमान समाजाला धोका देण्याचं काम केलेलं आहे. तर भविष्यामध्ये आम्ही जे आहे तर ज्या ज्या ठिकाणी मुसलमान
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.